अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या नेत्या श्रीमती सोनियाजी गांधी, अखिल भारतीय काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा अलकाजी लांबा तसेच महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षा संध्याताई सव्वालाखे यांच्या आदेशानुसार सांगली जिल्हा महिला काँग्रेसच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई सांगली येथे महाराष्ट्र प्रदेश महिला काँग्रेसच्या उपाध्यक्षा शैलजाभाभी पाटील यांच्या नेतृत्वाखाली खर्चे पे चर्चा हा कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये वाढती महागाई, वाढती बेरोजगारी, कुटुंबांचे घटलेले उत्पन्न या सर्व बाबींवर मंडईमधील व्यापारी, ग्राहक यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये ग्रामीण आणि शहरी महिलांनी आपला खूप सहभाग नोंदवला आणि आम्हाला पंधराशे नको, महागाई कमी करा, आमच्या मालाला हमी भाव द्या, आमच्या मुलांना रोजगार द्या, जुने दिवस परत द्या अशा अपेक्षा व्यक्त केल्या. या कार्यक्रमात सांगली शहर जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा करुणा सॅमसन, जिजाऊ ब्रिगेड महिला मंडळाच्या आशा पाटील, माजी सरपंच कविता बोंद्रे, माजी सरपंच शोभा चव्हाण, माजी नगरसेविका शुभांगी साळुंखे, कविता नागे, अनुराधा पाटील, शुभांगी कांबळे, आरती गुरव, शमशादबी नायकवडी, शोभा विदा विदाते, एस्तर कोनेसागर, सुमन कांबळे आदी महिला पदाधिकारी भगिनी उपस्थित होत्या.
आणि आजच्या काळात जी आता महागाई चाललेली आहे आणि ह्याचा सगळा जास्त जर परिणाम कोणावर होत असेल तर तो प्रामुख्यानं महिलांच्यावरती जास्त व्हायला लागलेला आहे. आणि त्या निमित्तानं आम्ही आज इथं लोकांच्यामध्ये आलेलो आहोत, भाजी मंडईमध्ये आलो, प्रत्यक्ष लोकांशी बोललो, महिलांशी बोललो आणि त्या सगळ्यांचं म्हणणं असं आहे की आता आम्हाला जगणं मुश्किल झालेलं आहे, त्यांची अवस्था अवघड झालेली आहे. भाजीपाला हे नाशवंत आहे, खरं म्हणजे संध्याकाळी भाजी राहिली तर त्याला त्याचा काही उपयोग नसतो. अशा परिस्थितीमध्ये त्यांना भाजी विकणं पण अवघड झालं आहे, भाजीमध्ये महागाई झाली आहे. दुसरं म्हणजे त्या महिलांचं म्हणणं असं आहे की आज तुम्ही दिवाळीच्या तोंडावर तेलं महाग केली, डाळी महाग केल्या, दिवाळीला लागणाऱ्या वस्तू महाग केल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणणं आहे की जी एस टी जो तुम्ही लावला आहे, पूर्वीच्या काळामध्ये काँग्रेसच्या काळामध्ये हा जी एस टी कशावरही नव्हता. आज दुधावर असेल किंवा कुठल्याही वस्तूवरती, साधं बिस्किट घ्या तुम्ही, चार पाच बिस्किट पुडा छोटा, जो गरीब मुलगा एखाद्या झोपडपट्टीत सुद्धा खाऊ शकतो, दोन तीन पाच रुपयाचं बिस्किट, त्याच्यावर सुद्धा तुम्ही जी एस टी लावली. म्हणजे प्रत्येकावर जी एस टी लावली आणि तुम्ही एका एका अर्थानं पंधराशे रुपये देता आणि इकडनं पैसे काढून घेता, असं त्यांचं म्हणणं आहे. आणि अशा ह्याच्यात त्यांनी जगायचं कसं आणि आम्ही पुढं कसं जायचं? सगळ्यात म्हणजे गॅसचे दर जे आहेत ते अतिशय आहेत, ते न परवडणारे आहेत. आणि महागाई म्हणजे तुम्हाला सांगते, धान्य त्यांना वेळेवर मिळत नाही, धान्यामध्ये प्रॉब्लेम आहेत. म्हणजे आपलं जे ह्याचं आहे ना गव्हर्नमेंटचं धान्य येतं त्यांना, ते पण राशन पण वेळेवर मिळत नाही, त्याच्यामध्ये अडचणी आहेत. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये महिलांना आज घर चालवणं मुश्किल झालेलं आहे, पेट्रोल डिझेल महाग झालेलं आहे आणि ह्या परिस्थितीमध्ये आज लोकांची अवस्था अतिशय वाईट आहे. आणि त्यासाठी आम्ही आज हा खर्चे पे चर्चा असा हा प्रोग्राम घेतलेला आहे. त्यांच्या बोलण्यात असं आलं की पूर्वीचं जे सरकार होतं, इंदिरा गांधींचं असेल, सोनिया गांधींचं असेल आणि प्रामुख्यानं राजीव गांधींचं असेल, हे सरकार अतिशय चांगलं होतं. आणि आज राहुल गांधी जे आमच्या काँग्रेससाठी करतायत, काँग्रेसच्या सीट मागच्या वेळेला जास्त आल्या जे राहुल गांधी आमच्यासाठी करतात ते अतिशय मोलाचं आहे. त्यांनी कुठल्याही जे वक्तव्य केलं त्याचा गैर गैरव्या गैरवापर करून किंवा ते बोलले नाही ते दाखवून त्यांच्यावरती आरोप केले जात आहेत आणि अशी बदनामी करून का तर काँग्रेस येऊ नये ह्याच्यासाठी हे सगळं त्यांचं जे चाललेलं आहे ते षडयंत्र चाललेलं आहे, असं आमचं सर्व महिलांचं आणि सर्वांचं हे म्हणणं आहे.
वीस रुपये वाढवत आहे. आणखीन जी एस टी ढीगभर लावली, पाणी बिल वाढलंय, घरपट्टी वाढले, सगळं माणसाला जे जगायचं कसं? दीड हजार देत आहे आणि वीस हजार काढून घेत आहे. ही आम्हाला साखळी तुम्ही चांगली करून दाखवली बघा. काय अशा दाखवली आणि आमची दशा करायला लागला इकडे वाढवून. काय एक लक्षात ठेवा, कुठलंही काय गरिबांनी जगायचं कसं आणि गरिबांनी राहायचं कसं? पेट्रोल दहा रुपये आज कमी घेऊन गेलं खिशात तर उद्याच्याला पन्नास रुपये जास्त वाढलेले असतात. तर गाडी कशी फिरवायची, रिक्षात कसं यायचं आणि कसं दवाखान्याला पेशंटला न्यायचं हे तुम्ही सांगा आम्हाला. आमचं तुम्ही काहीच चौकशी करत नाही. दीड हजार दिला पण वीस हजार रुपये महिन्याला तुम्ही काढून घ्यायला लागला. बाजारात हजार रुपये घेऊन गेलं तर दीड हजार बाजार होते. पगार आला तर पगार वीस रुपये आहे, दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये म्हणतात. आणि पगारात गड्यांना काम नाही. कोण दारुडे आहेत, कोण कसले आहेत, कोण का आहे, त्यांचं गरीब योजनाचं कसं व्हायचं? धुणं भांडी करणाऱ्या बायकांचं कसं व्हायचं? रोडवर भाजी विकून खाणाऱ्या बायकांचं कसं व्हायचं? दहा रुपयाची भाजी आज आणली तर उद्याच्याला म्हणतात वीस रुपये द्या. भांडवलला पैसे आम्ही व्याजानं काढायचं आणि व्याजवाला दारात येऊन शिना उभा राहायचा. दहा टक्क्यानं म्हणतोय तर उद्या वीस टक्क्यानं द्या म्हणतोय. मग आम्ही ही कसं जगायचं तुम्ही ही सांगा. तुम्ही इकडं वाढवताय, त्यांनी तिकडं वाढवतात. आम्हाला मरायचं का जगायचं ते तुम्ही सांगा. हे असं तुम्ही केलंय, तुम्हाला का आम्हाला दीड हजार देऊ नका, पण आमच्यात कशात तुम्ही वाढाई करू नका आणि जी एस टी तुम्ही लावू नका. हा, सगळ्या खाण्याच्या खाण्यावर त्या पदार्थावर सगळी तुम्ही जी एस टी लावलाय. जी एस टी लावू नका, तुम्ही काय करू नका, वाढवायचं काय करू नका. आणि आम्हाला हाय हे दीड हजार तुम्ही नाही दिला तरी चालेल, पण आम्हाला तुम्ही कशात वाढीव काय करू नका बघा. हा याच्यात तुम्ही कमी करायला जगवायचं बघा, का आम्हाला मारायचं बघायला लागलंय.